वळूयात पुढच्या बातमीकडे. तानाजी सावंत आणि उमेश पाटलांमध्ये जुंपली. राष्ट्रवादी सोबत जुळत नाही असं वक्तव्य तानाजी सावंत यांनी केलं होतं. तर तानाजी सावंत यांना बाहेर काढा, अन्यथा आम्ही बाहेर पडू असा राष्ट्रवादीचा महायुतीच्या नेत्यांना राष्ट्रवादीने इशारा दिलेला आहे. तानाजी सावंत यांच्या वक्तव्याने महायुतीमध्ये गोंधळ निर्माण झालाय. तानाजी सावंत आणि उमेश पाटलांमध्ये जुंपलेली आहे. यानंतर राष्ट्रवादीने महायुतीच्या नेत्यांना इशारा दिलेला आहे. तानाजी सावंत यांना बाहेर काढा, अन्यथा आम्ही बाहेर पाडू असा पडू असा इशारा देण्यात आलेला आहे.
शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसून असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या साताव्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही. की काय पंधरा वीस वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापाला थोडा जम दिला की नीट झाला, होत नाही ते.
राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर बळजबरीनं आम्हाला बसावं लागतं, त्याच्यानंतर बाहेर पडल्यानंतर आम्हाला ओकारी येते, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. खरं तर तानाजी सावंत यांचं असं वक्तव्य ऐकून घेण्याची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही. माझी तर व्यक्तिगतरित्या अजितदादांना विनंती राहील की असलं ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं. आपण काय लाचार आहोत का सत्तेला? आणि हे कोण तानाजी सावंत अशा पद्धतीने बोलणार आणि काय संबंध आहे त्यांचा बोलायचा?
आता तानाजी सावंत काल बोलले, तानाजी सावंताच्या साखर कारखान्याचे उद्घाटन करायला तुम्हाला पवारसाहेब चालतात, त्यावेळेस नव्हती का राष्ट्रवादीची मळमळ पवारसाहेब आणि आम्ही एकत्र असताना? त्याच्यामुळे जी व्यक्ती खेकड्यानं धरण फोडलं म्हणू शकते, जी व्यक्ती हापकीन कोण आहे म्हणजे माणूस आहे असं म्हणू शकते, ती व्यक्ती काही बेताल वक्तव्य करते. मुख्यमंत्री महोदयांनी आणि देवेंद्रजींनी त्यांच्या प्रवक्त्यांना आणि त्यांच्या मंत्र्यांच्या तोंडाला आवर घालावं, कारण तानाजी सावंत बोलले म्हणजे की साधा आमदार बोलला असता तर आम्ही बोललो पण नसतो, पण एक राज्याचा जबाबदार मंत्री म्हणतोय जुलाब लागलाय, मळमळ होते, आणि त्यावर उत्तर माझ्यापेक्षा समर्पक भरतशेठ गोगावलेंनी दिलंय की त्यांचा इलाज करावा लागेल, म्हणजे त्यांना मेडिसिन द्यावं लागेल.